वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. जरांगे पाटलांना सर्वात मोठा धक्का, गावकऱ्यांनी सोडली साथ, आंतरवाली सराटीतून थेट नकार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. जालना जिल्ह्यातून मोठी बातमी समोर येत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आता आंतरवाली सराटीतून उपोषण करू नये अशी मागणी आंतरवाली सराटीतल्या काही ग्रामस्थांनी केली आहे. या संदर्भात आज या ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिलं आहे. मागच्या 10 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करत आहेत. यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना मोठा त्रास होत असून आता लोक वैतागले आहेत. यामुळे जरांगे पाटलांचं 4 तारखेचं उपोषण स्थगित करावं, परवानगी देऊ नये अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे. विशेष म्हणजे जरांगे पाटील यांच्या उपोषणाला विरोध करणाऱ्या नागरिकांमध्ये जरांगे पाटील यांच्या शिष्टमंडळातील सदस्यांचाही समावेश आहे. त्यामुळे आता यावर जिल्हा प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आंतरवाली सराटीमधूनच काही ग्रामस्थांनी जरांगे पाटील यांच्या उपोषणाला विरोध केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मोठा लढा उभारला आहे. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षण मंजुरी दिली. मात्र अजूनही जरांगे पाटील हे ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीवर ठाम आहेत. यासाठी त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. मात्र यावेळी त्यांच्या उपोषणाला आंतरवाली सराटीमधूनच विरोध होत आहे. या संदर्भात आज ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून तसं निवेदन दिले आहे. मागच्या 10 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन करत आहेत. त्यामुळे या आंदोलनाचा ग्रामस्थांना त्रास होत आहे. आता लोक वैतागले आहेत. त्यामुळे जरांगे पाटलांचं 4 तारखेचं उपोषण स्थगित करावं, परवानगी देऊ नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.